बुद्ध आणि त्यांचा धम्म खंड पहिला भाग पहिला प्रकरण नववे. पुत्राचे संरक्षण करावयास पित्याची योजना. आपल्या पुत्राचा विवाह होऊन व त्याने सांसारिक जीवनात प्रवेश केला हे पाहून राजाला संतोष झाला. तथापि याबरोबरच असित मुनीची भविष्यवाणी त्याचा सारखा पिच्छा पुरवीत होती. ते भविष्य खरे होऊ नये म्हणून राजाने त्याला वैषयिक सुखविलासात गुंतवून ठेवण्याचा विचार केला. हा उद्देश समोर ठेवून शुद्धोधनाने आपल्या पुत्राला राहण्यासाठी तीन राजमहाल बांधले. एक उन्हाळ्यात राहण्यासाठी, एक पावसाळ्यात राहण्यासाठी व एक हिवाळ्यात राहण्यासाठी. त्याने हे तिन्ही राजमहाल विलासी जीवनाला उत्तेजक अशा सर्व प्रकारच्या साधनांनी सुसज्जित करविले. प्रत्येक महालाभोवती विविध जातींच्या वृक्षांची आणि फुलांची मनोहारी रचना केलेली विस्तृत उद्यान होते. आपल्या कुटुंबाचा पुरोहित उदाई याच्याशी सल्लामसलत करून राजाने निश्चय केला की राजपुत्रासाठी अतिसुंदर युवतींनी युक्त अशा अंतःपुराची व्यवस्था करावी. तेव्हा शुद्धोधन राजाने जीवनातील सुखोप सुख उपभोगासाठी राजकुमाराच्या चित्ताला वश वश कसे करावे याचा त्या सुं सुंदरींना सल्ला देण्यास उदाईस सांगितले. अंतःपुरात ठेवावयाच्या स्त्रियांना एकत्रित करून उदाईने राजकुमाराला वश कसे करून घ्यावे याची त्यांना शिकवण दिली. त्यांना उद्देशून तो म्हणाला, तुम्ही या प्रकारच्या सर्व वशीकरण कलात कुशल आहात. तुम्ही मदनाची भाषा जाणण्यात चतुर आहात. तुमच्या ठाई सौंदर्य आणि आकर्षकता परिपूर्ण आहे. तुम्ही तुमच्या कौशल्यात कुशल आहात. तुमच्या या कलागुणांनी ज्यांच्या ठाई काही वासना शिल्लक राहिलेली नाही अशा योग्यांचे सुद्धा मन तुम्ही जिंकू शकता आणि ज्यांना केवळ स्वर्गीय अप्सराच भुलवू शकतात अशा देवांना सुद्धा तुम्ही जिंकू शकता. तुमच्या कौशल्याने, तुमच्या नखरेलपणाने, तुमच्या शरीरसौष्ठत्वाने आणि अप्रतिम अशा लावण्याने तुम्ही स्त्रियांनाही मोहित करू शकाल, तर मग पुरुषाची काय विषाद? आपापल्या क्षेत्रात तुम्ही एवढ्या कुशल आहात की तुम्हाला राजपुत्राला जिंकून व त्याला आपल्या प्रेमरज्जूंनी बांधून तुमचा अंकित करून ठेवणे असाध्य नाही. एखाद्या नववधूला लाजेमुळे संकोच वाटू शकेल, पण तुम्हाला ती गोष्ट शोभणार नाही. निसंशय हा वीर पुरुष महान आहे, परंतु तुम्हाला त्याचे काय? स्त्रीचे सामर्थ्य त्याहीपेक्षा मोठे असते, असा तुमचा दृढ निश्चय असू द्या.
प्राचीन काळी काशीतील एका सौंदर्यवती वेश्येने एका महान तपस्व्याला लाथा मारून झिडकारून आपल्या पायी लोळण घेत ठेवले होते आणि महान तपस्वी विश्वामित्राला धृताची नावाच्या अप्सरेने दहा वर्षापर्यंत जंगलात आपला बंदी करून ठेवले होते. यासारख्या अनेक तपस्व्यांना जेथे स्त्रियांनी मार्गावर आणले तेथे त्यांचे यवन पुष्प प्रथमच उमलत आहे अशा कोमल राजकुमाराची काय कथा. हे असे असल्यामुळे तुम्ही धीटपणाने असे प्रयत्न करा की राजकुळाची वंश परंपरा सिद्धार्थाकडून खुंटणार नाही. सामान्य स्त्रिया सामान्य पुरुषाला अंकित करतात, परंतु त्याच खऱ्या धन्य होत ज्या असाधारण पुरुषाला जिंकतात. राजपुत्राला वश करण्यात स्त्रियांचे अपयश. उदाईचे हे शब्द त्या स्त्रियांच्या हृदयाला भिडले व राजपुत्राला वश करण्यासाठी आपले सर्व सामर्थ्य पणास लावण्याचा त्यांनी निश्चय केला. तथापि त्यांच्या भुकुटी, त्यांचे कटाक्ष, त्यांचे नखरे, त्यांचे उत्तेजक हसणे, त्यांच्या नाजूक हालचाली हे सर्व काही त्यांच्या ठाई असून सुद्धा त्या अंतःपुरवासी युवतींनी आपण राजपुत्राला वश करू शकू अशी स्वतःबद्दल खात्री वाटत नव्हती. परंतु पुरोहित उदायीनाच्या प्रेरणेमुळे, राजपुत्राच्या कोमल स्वभावामुळे आणि मादकता व कामभावना यांच्या प्रभावाच्या जाणीवेमुळे थोड्याच वेळात त्यांचा आत्मविश्वास जागृत झाला. नंतर त्या स्त्रिया आपल्या कामा कामगिरीस लागल्या. हिमालयाच्या अरण्यात हत्तींच्या कळपाने घेरलेला गजराज जसा फिरत असतो तशाप्रमाणे त्या उपवनात त्या तरुणी आपल्या समवेत राजपुत्रास हिंडावयास लावू लागल्या. स्त्रियांच्या समवेत तो राजपुत्र ज्याप्रमाणे सूर्य अप्सरांनी घेरलेला असावा तशा शोभून दिसत होत्या. त्यांच्यापैकी काही जणींनी कामाकुल होऊन त्याला आपल्या भरदार स्तनांशी दाबून धरले. जर दुसऱ्यांनी तोल जाऊन पडत असल्याचा बहाणा करून त्याला घट्ट आलिंगन दिले व आपले वेलीसारखे गोंडत हात त्याच्या खांद्यावर लोंबकळत सोडून त्या त्यांच्यावर वाकल्या. तोंडाला मद्याचा वात वास तोंडाला मद्याचा वास येत असलेल्या दुसऱ्या जणी आपल्या ताम्र रंगाच्या अधरोष्टांनी त्याच्या कानात पुटपुटल्या, माझं गुपित ऐकावं बरं का? ज्यांची शरीरे उटण्यांनी ओली झाली होती अशा काही जणी जणू काय त्याला हुकूमत करीत म्हणाल्या, आमचा पूजाविधी येथेच करा. मद्य पिऊन झिंगल्याचे सोंग आण आणणारी दुसरी एक निलांबरा आपले निळे वस्त्र पुन्हा खाली सरकवीत आपली जीभ दाखवीत अशी उभी झाली जणू काही त्या रात्री चमकणाऱ्या विद्युल्लतेप्रमाणे ती चटकन नजरेत भरावी. इतर काही जणी आपल्या सोन्याच्या पैंजणांचा आवाज करीत तलम वस्त्रात झाकलेली आपली अंगे त्याला दाखवीत इकडे तिकडे फिरत होत्या. दुसऱ्या काही जणी आम्रवृक्षाची फांदी हातात धरीत उभ्या राहून सुवर्ण कलशाप्रमाणे दिसणारे आपले उरोज मुद्दाम दाखवीत उभ्या होत्या. काही जणी कमलांच्या ताटव्यातून आणलेली कमलपुष्पे हातात धरून त्या कमलनयना पद्मादेवीसारख्या त्या कमलमुख राजपुत्राशेजारी उभ्या राहिल्या. दुसरी एक जण मधुर गीत हावभावपूर्वक गात त्या आत्मसंयमी पुरुषाला कामोत्सुक करण्याचा प्रयत्न करीत होती आणि आपल्या नेत्रकटाक्षाने जणू काय म्हणत होती, तुम्ही कसल्या भ्रमात आहात महाराज. दुसरी एक जण आपल्या तेजस्वी चेहऱ्यावर आपल्या भ्रुकुटीची कमान ताणून वीर पुरुषाचा आविर्भाव आणून त्याची नक्कल करीत होती. जि जिच्या कानातील कुंडले वाऱ्याने सारखे हलत होती अशी उत्फुल्ल उरोज असलेली दुसरी एक यौवना त्याच्याकडे पाहत मोठ्या मोठ्याने हसून जणू काही सांगत होती, जमत असेल तर पकडा बरं मला. दुसऱ्या एकीने त्याला पुष्पहाराने बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला तर बाकीच्या काही जणी मधुर पण अंकुशाप्रमाणे बोचक अशा शब्दांचा मारा करून त्याला जणू काय शिक्षाच करीत होत्या. दुसऱ्या एकीने आंब्याच्या मोहराची डहाळी हातात धरून विषय वासनेने बेभान होऊन विचारले, हे कुणाचे फूल आहे? दुसरी एक जण पुरुषी आव आणून त्याला म्हणाली, हे त्रिजित जा, आता ही पृथ्वी पादाक्र पादाक्रांत कर. दुसरी एक चंचलनयना आपले नीलकमल हुंगीत आणि आपले गोल गोल डोळे मटकावीत काहीशा अस्पष्ट शब्दात राजपुत्राला उद्देशून म्हणाली, नाथ, मधुसुगंधी मोहराने बहरलेले हे आम्रवृक्ष बघा. यावर बसून सोन्याच्या पिंजऱ्यात बंद करून ठेवल्याप्रमाणे कोकिळा येथे गात आहे. इकडे या आणि हा अशोकवृक्ष पहा. प्रेमिकांची दुःखे तीव्र करणाऱ्या वृक्षावर बसून हे भ्रमर असा गुंजाराव करीत आहेत की जणू काय ते कामाग्नीने होरपळून निघाले आहेत. या हा आम्रवृक्षाच्या कोमल डहाळीने अलिंगिलेला तिलक वृक्ष तर पहा. जणू काय कोण्या पितृवृक्षधारी युवतीने शुभ्र वस्त्र परिधान केलेला पुरुषास आलिंगन दिले आहे. हा फुललेला कुरवक बघा. रक्तचंदन रसासारखा ताजा आणि टवटवीत दिसणारा हा वृक्ष जणू काय रमणींच्या नखांच्या रंगापुढे आपण फिके आहोत असे वाटून खाली वाकला आहे.
या आणि सभोवर अंकुरलेला हा तरुण अशोक बघा, जणू काय आमच्या हातांच्या सौंदर्यापुढे लज्जित होऊन तो उभा आहे. ज्याच्या काठावर सभोवार सिंदूरवराचे कुंज उगवलेले आहे असे हे सरोवर पहा. जणू काय शुभ्र व तलम वस्त्रातील अशी रूपसुंदरीच आराम घेत प्रौढावी असे ती दिसत आहे. स्त्री जातीचे सामर्थ्य बघा. पलीकडे पाण्यात जी चक्रवाकी पुढे पुढे जात आहे आणि तिचा प्रियकर चक्रवाक पक्षी एखाद्या दासाप्रमाणे तिच्या मागोमाग जात आहे. आपल्याच तंद्रीत गात असलेल्या कोकिळेचे ते स्वरालाप ऐका. दुसरी कोकिळा अक्षरशः अनुकरण करीत गात आहे असे वाटते. किती छान झाले असते जर वसंत ऋतूत पक्षात निर्माण होणारा उन्माद आपणातही निर्माण झाला असता. आपण किती बुद्धिमान आहोत अशा विचारात मग्न राहणाऱ्या पंडिताचा विचार आपणात नसता तर किती चांगले झाले असते. अशा प्रकारे प्रेमासक्त झालेल्या त्या प्रमदांनी प्रेमयुद्धाच्या सर्व प्रकारच्या क्लुप्त्यांनी राजपुत्रावर हल्ला केला. अशा प्रकारचे आक्रमण झाले असतानाही तो आत्मसंयमी राजपुत्र प्रमुदित झाला नाही किंवा हसलाही नाही. त्या निजलेल्या असताना त्यांच्या नैसर्गिक अवस्थेत त्या स्त्रियांना पाहून तो राजपुत्र स्थिर व एकाग्र मनाने विचार करू लागला. या स्त्रियात अशा कोणत्या गोष्टीची उणीव आहे की त्या त्यांना इतकेही दिसू नये की यौवन हे चंचल आहे, कारण वार्धक्य हे संपूर्ण सौंदर्याला नष्ट करणार आहे. अशा प्रकारे तो मेळ न खाणारा मिलनाचा प्रसंग सातत्याने वारंवार अनेक महिने व वर्षे सारखा चालला होता, परंतु त्याचे काहीच निष्पन्न निघाले नाही.